शेतकरी बंधूंनो, आज प्रजासत्ताक दिन आहे. छा आपला शहात्तरवा प्रजासत्ताक दिन आहे. त्यानिमित्तानं आपले जे Kan Biosys ही कंपनी आहे ते आपले जे प्रगतशील शेतकरी आहे अनिलजी रोडे यांचा आज सन्मान करत आहे. तर आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता आपल्या शेतकरी बांधवांना सांगा.
माझं पूर्ण नाव अनिल सदाशिव रोडे, हिवराधरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आणि माझं शेत शिवार शिवारामध्ये आहे, ते सुकळी शिवारामध्ये आहे.
आपलं पूर्ण शेत किती आहे मग?
अ, माझ्याकडे शेत अ, साडेसहा एकर आहे वाहतीमध्ये.
अच्छा अच्छा
तर अ, मी चना, अ, तूर, कपास, सोयाबीन आणि गहू हे पीक घेत असतो.
अच्छा अच्छा. मग आपल्या Kan Biosys कंपनीचे आपण कोणते कोणते उत्पादनं वापरतो मग आपण?
अ, मी ताबा वापरतो, सुडो केविस्टीन कोणता आहे ते मिलॅस्टीन आणि ते एक खात आहे
अच्छा, मिलास्टिन. हां हां, आपलं स्पीड कंपोस्ट म्हणून जे बरोबर आहे, बरोबर आहे.
स्पीड कंपोस्ट म्हणून. हां, असे चार पाच प्रोडक्ट्स मी वापरत असतो.
अच्छा अच्छा
चार पाच वर्ष झाले ते वापरतो आणि त्याचा रिझल्ट मला चांगला आहे.
अच्छा अच्छा.
तर मी थोडं तुम्हाला चण्याविषयी माहिती देतो. मी आठ वर्ष झाले माझ्या शेतामध्ये चणा असते.
हं. अच्छा
साधारणतः दहा ते बारा क्विंटल मी एकरी चणा घेतो.
अच्छा.
तर यावर्षी थोडं वाढण्याची शक्यता आहे, कारण जे तुमचे जे प्रोडक्ट्स चांगले असल्यामुळं स्व ते सुडो आणि मिलॅस्टीन ह्याच्यामुळं जरा चांगला रिझल्ट आला यावर्षी.
हं. मिलास्टिन. अच्छा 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 अच्छा.
म्हणजे बुरशीचा, म्हणजे बुरशी माझ्या शेतात जर आता पाहिलं तर तुम्हाला बुरशी बिलकुल दिसणार नाही.
हं. अच्छा
हो, आणि चण्याची वाढसुद्धा चांगली झालेली आहे, तिला फळधारणासुद्धा चांगली आहे.
अच्छा अच्छा अच्छा. आपण जो ताबा वगैरे वापरला आहे त्याच्यानं काय तुम्हाला मग फरक जाणवला?
हां, ताब्यामुळं काय झालं, ते ताबा वापरल्यामुळं ते एक तर झाडाला फडतूड फडतुडे फुटले आणि वाढ झाली आणि हिरवेगारपणा त्याच्यामध्ये जास्त आली.
हं. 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 म्हणजे या वर्षी आपलं जे या बाकीच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी तुम्हाला चण्याचं पीक चांगलं होईल समजा.
हो, चण्याचं पीक चांगलं होईल.
अच्छा अच्छा. आणि हे जे आता आपण जे पीक तुम्ही चार पाच वर्षापासून जे आपलं पूर्ण उत्पादन वापरत आहे, मग ते बाकी इतर शेतकऱ्यांना तुम्ही सांगता की नाही सांगत मग?
इतर शेतकऱ्यांना सांगतो, पण ते कसं आहे, आता नवीन नवीन असल्यामुळे थोडा जरा आता फरक पडतो.
हं. अच्छा. बरोबर बरोबर बरोबर. मग आता तुम्ही इतर शेतकऱ्यांना पुन्हा सांगसाल समजा आणि वापरायला नक्की लावसाल.
नक्की नक्की सांगत म्हणजे सांगितलेलंच आहे मी. माझ्या गावामध्ये सगळ्यांनी पाहणी केली आहे माझ्या शेताची, पिकाची पाहणी केली.
हां हां हां.
मी तुरीवर सुद्धा फवारलेला आहे, ते कपाशीवर फवारलेला आहे आणि रिझल्ट सगळ्याला माहीत आहे.
अच्छा अच्छा
लोक येऊन जातात माझ्या शेतामध्ये, पाहतात नेहमी.
अच्छा अच्छा अच्छा. बघा शेतकरी बंधूंनो, आपले श्री अनिल रोडे यांनी तर आपलं त्यांच्या शेतात आता चार परत चार पा चार पाच वर्षापासून जे आहे ते आपले उत्पादनं वापरत आहे. तुम्हीही वापरा आणि तुम्हीही तुमची शेती जी आहे ती चांगल्या प्रकारे प्रकारे उत्पन्न घ्या, हीच विनंती. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.